शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार दोनशे तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार दोनशे चाळीस रुपयांचा एक भाव परभणीमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणीची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार दोनशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे कमीत कमी कापूस भाव होता सात हजार शंभर रुपये, सरासरी कापूस भाव होता सात हजार दोनशे पंचवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार दोनशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.